नमस्कार फ्रेंड्स, नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आणि मी आज आलेलो आहे लातूर जिल्ह्यातील रामेश्वर या गावी आलेलो आहे गावी आलेलो आहे. आणि इथे श्रीरामाचं खूप भव्य दिव्य असे मंदिर आहे या गावामध्ये. खूप मोठं मंदिर आहे फ्रेंड्स या गावामध्ये. तर या जास्तीत जास्त करून live या फ्रेंड्स. आणि बघा श्री श्रीरामाचं दर्शन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही घ्या, लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही घ्या फ्रेंड्स. खूप मोठं असं मंदिर आहे फ्रेंड्स. हे बघा श्रीराम श्रीरामाचे भव्य दिव्य असं इथं मूर्ती पण आहे आणि खूप भव्य दिव्य असं मंदिर या गावामध्ये आहे फ्रेंड्स. हे बघा खूप भव्य दिव्य असं हे मंदिर आहे. लातूर जिल्ह्या जिल्ह्यातील रामेश्वर हे गाव आहे. पहा फ्रेंड्स, खूप मोठं मंदिर आहे फ्रेंड्स. खूप असं मोठं मंदिर आहे फ्रेंड्स. श्रीरामाचं खूप मोठं मंदिर आहे लातूर जिल्ह्यातील रामेश्वर या गावी. हे पहा फ्रेंड्स, मेन दरवाजा आहे हा मंदिराचा. तर इथं खूप देवदेवतांचं मूर्त्या वगैरे आहेत फ्रेंड्स. खूप छान असं हे मंदिर आहे फ्रेंड्स. तर जास्तीत जास्त करून लाईव्ह या फ्रेंड्स, लाईव्ह लाईव्ह जास्तीत जास्त करून लाईव्ह या. हे पहा फ्रेंड्स, जय श्रीराम, जय श्रीराम. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम असं कमेंट जरूर करा फ्रेंड्स. या आणखी या लाईव्ह या फ्रेंड्स, मी तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवणार आहे अशा प्रकारे आहे का आहे ते.
हे बघा, श्रीराम मंदिर रामेश्वर, तालुका जिल्हा लातूर. हे पहा फ्रेंड्स, श्रीराम मंदिर रामेश्वर, तालुका जिल्हा लातूर. तर खूप भव्य दिव्य असं मंदिर आहे फ्रेंड्स. लातूरपासून तीस किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. काटगाव मार्गे या गावाला आपण यायचं आहे दर्शनासाठी फ्रेंड्स. तर आपल्या श्रीरामाचं खूप असं मोठं मंदिर या गावामध्ये आहे फ्रेंड्स. हे पहा, खूप असं भव्य दिव्य मंदिर आहे या गावामध्ये फ्रेंड्स. ह्या लाईव्हच्या माध्यमातून श्रीरामाचं दर्शन घ्या फ्रेंड्स. खूप भव्य दिव्य असं हे श्रीरामाचं मंदिर आहे रामेश्वर या गावी. तर फ्रेंड्स, हे या गावी खूप मोठं असं मंदिर आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघतच असाल, खूप भव्य दिव्य असं मंदिर या गावामध्ये आहे फ्रेंड्स. हा मामा, मोठं मंदिर आहे गावातलं आहे का नाही? तर बघा, या गावामध्ये आलो होतो मी दर्शनासाठी, दर्शन पण घेतलेलं आहे फ्रेंड्स. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पण माहिती व्हावं की बाबा रामेश्वर या गावी खूप मोठं श्रीरामाचं मंदिर आहे. तर तुम्ही पण व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन वगैरे घ्या फ्रेंड्स. तुम्हाला दाखवत आहे, खूप भव्य दिव्य असं मंदिर आहे फ्रेंड्स. तर या जास्तीत जास्त करून लाईव्ह या फ्रेंड्स आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही श्रीरामाचं दर्शन घ्या. जय श्रीराम, जय श्रीराम, जय बजरंगबली, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. तर असं हे खूप मोठं मंदिर या गावामध्ये आहे. तर तुम्ही एक वेळ अवश्य या गावामध्ये या आणि जसं आपलं हे श्रीरामाचं लातूर जिल्ह्यामधले खूप मोठं हेच मंदिर आहे रामेश्वर या गावी. तर बघा, हे असं भव्य दिव्य मंदिर आहे फ्रेंड्स.
पहा, तर फ्रेंड्स तुम्ही पण या गावी दर्शनासाठी या फ्रेंड्स. जास्तीत जास्त करून कमेंटमध्ये जय श्रीराम अवश्य म्हणा फ्रेंड्स. कमेंटमध्ये जय श्रीराम म्हणून कमेंट करा फ्रेंड्स. हे पहा फ्रेंड्स, हे बघा श्रीरामाची मूर्ती वगैरे आहे. श्रीराम हे बाजू खूप मोठं मंदिर आहे इथं रामेश्वर या गावी. तर मी लातूरचा या चॅनलला तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त करून हा माझा व्हिडिओ शेअर करा. आणखी या लाईव्ह या फ्रेंड्स. हे बघा खूप भव्य दिव्य मंदिर आहे. जय श्रीराम म्हणा कमेंटमध्ये, जय श्रीराम म्हणा, जय श्रीराम. तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं काय नाही फ्रेंड्स. आणि इथला पत्ता आहे लातूरपासून फक्त तीस किलोमीटर अंतरावर गाव आहे. काटगाव मार्गे ह्या गावाला आपण येऊ शकतो फ्रेंड्स दर्शनासाठी. तर हे पहा मेन द्वार आहे, हे दरवाजा आहे मंदिराचा. खूप भव्य दिव्य असा हा दरवाजा आहे फ्रेंड्स. पहा हे बघा किती छान मंदिर आहे फ्रेंड्स. हे पहा किती छान मंदिर आहे. हे बघा फ्रेंड्स. आणि हे इथं समोरून तुम्हाला मी दाखवतो. हे पहा खूप मोठं असं मंदिर आहे फ्रेंड्स रामेश्वर या गावी.
जय श्रीराम, जय बजरंग बली की जय. तर जास्तीत जास्त करून हा माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करा फ्रेंड्स.
तिकडे बी एक मंदिर आहे चांगलं.
बरं बरं बरं.
असं जायचं, एक रस्ता असा मंदिर जातो.
हां हां. कुठलं मंदिर आहे ते तिकडं?
हा, गोपाळवाचं म्हणणं आहे.
कुठलं मंदिर आहे? गोपाळ बाबाचं आहे का?
हा, मंडप आहे असा, म्हणजे लय मोठा आहे, दीडशे फुटाच्या वर आहे असं.
हां.